पिंपरी पेंढार ते पिंपळवंडी या रस्त्याचे काम पुणे जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहे. यामध्ये मजबूतीकरण सुरू असून यामध्ये गटार खोदाई, खडीकरण grade 1, grade 2, MPM, carpet, seal coat अशा पद्धतीचे काम सुरू असल्याचे जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी सांगितले. यावेळी मोहित ढमाले यांनी विकास कामांची माहिती दिली. तसेच स्थानिक ग्रामस्थ व मोहित ढमाले यांनी रस्त्याचे काम उत्कृष्ट पद्धतीने सुरू असल्याचे सांगितले. परंतु तालुक्याचे लोकप्रतिनिधी व काही स्थानिक ग्रामस्थ यांनी 10 जानेवारी रोजी याच रस्त्यावर येऊन रस्त्याच्या तक्रारी केल्या होत्या. याच अनुषंगाने 11 जानेवारी रोजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले म्हणाले की मी आतापर्यंत एवढी कामे आणली आणि केली, अजूनही कामे आणतोय, परंतु मी कधी उद्घाटन केले नाही. तसेच ग्रामस्थ सुधाकर पाटील कुटे, अर्जुन गाजरे, मुकुंद कुटे, अरुण गाजरे, प्रणव डेरे, राजेश गाजरे, भाऊसाहेब जाधव आदी ग्रामस्थांनी याच रस्त्याबाबत ठेकेदारांकडून कुणी कमिशन मागत असेल तर ग्रामस्थ पैसे गोळा करून टक्केवारी देतील असेही बोलले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पिंपरी पेंढारचे प्रतिनिधी अशोक डेरे यांनी. पाहुयात.
अडथळा आणू नये आमदारांनी पण. आणि नाही नाही मी नाव सांगतो ना, मला काय त्यांची भीती काय? चांगलं काम चालू असताना जर बंद करायचं म्हणजे हा कुठला हुकुमशाहीचा कायदा झाला तर हे योग्य नाही. जे चांगलं चाललंय तो कॉन्ट्रॅक्टर पण इतकं प्रामाणिकपणाने काम करतोय का त्यांना कुठल्या गोष्टीचं नाव ठेवायला जागा नाही. आणि त्याचं बिल निघून नाही द्यायचं म्हणजे जे चांगलं करतं त्याला फाशी आणि जे वाईट करतं त्याला मात्र डोकं घ्यायचं. ते हायवेचं कामाचं वाटोळं झालं तिकडं, त्या म्हणले आम्ही त्याच्यावर काय कायदेशीर कारवाई करू. आणि इथंच आणि इथं तो खालचा रस्ता आहे तो तिकडे त्या आमदाराला दिसत नाही, देवळा पिंपळवंडीच्या हद्दीत, त्याच्याच गावाच्या हद्दीत आहे ना रस्ता तो.
राहिलेला रस्ता
कोणाला एवढा मोठा रस्ता चालू आहे सगळे,
म्हणजे त्यांना काय पाहिजे, काहीतरी कॉन्ट्रॅक्टर कडून काहीतरी हे पाहिजे ना.
चला तुम्ही तिकडे चला, तिकडे तो रस्ता दिसतो ना, खडी पडली, एवढे मोठे मोठे गोटे पडले, गाडी जात नाही रात्रीची.
तुम्ही या सांगा त्या रस्त्याचं,
तुम्ही सांगा ना रस्त्याचं.
नाही, काय प्रतिनिधीला काय दिलं नाही का?
म्हणजे हे काम चालू आहे,
बरं का?
कुठलीच कामं
नाही, प्रतिनिधीला कॉन्ट्रॅक्टरने काय दिलं नाही.
कोंबडवाडी तोतरबेट रस्ता आहे ना, जवळजवळ पावसाळ्याच्या अगोदर खडी पडलेली आहे, अद्यापर्यंत आहे ना डिगल तसेच काही वावर रस्त्यावर पांगावली, मुलांना शाळेत जाता येत नाही, काही नाही, फार मोटरसायकल चालवता येत नाही
तो रस्ता आणि चालू रस्ता बंद करायला निघाले.
नाही, आपण वर्गणी काढून त्या कोणाला लागत असेल कमिशन तर त्या बिचाराला कशाला त्रास पाहिजे? त्यांनी खरोखर चांगलं काम केलं पहिल्यापासून. काय कोणाचं आहे का रे काय तक्रार?
एक नंबर
काय नाही सगळ्यांचं.
नाही नाही, आम्ही ग्रामस्थ आहे ना, बरं का हो? आम्ही ग्रामस्थ वर्गणी काढून कोणाला जर लागत असेल टक्केवारी तर ती आम्ही देतो, पण रस्त्याचं काम बंद कशाला करताय?
रस्त्याचं काम नाही बंद चालू गाड्याला खूळ कशाला घालता म्हणा.
हा?
सदर काम आहे हे 1250 मीटर रस्त्याचं काम आहे. त्या कामामध्ये सदर कामामध्ये गटर खोदाई करणे, ग्रेड 1 WBM करणे आणि MPM करणे, कार्पेट करणे, सिलकोट करणे असा या कामाचा वाव आहे.
नाही नाही,
त्याच्यामध्ये माहिती फलक बसवणे, तर तो माहिती फलक पण आपण बसवलेला आहे आणि त्याप्रमाणे आपण आतापर्यंत ग्रेड 1 ग्रेड 2चं काम करून MPM काम आपलं संपलेलं आहे.
इथं आलं ते मला माहित नाही. नाही, काल मला माहित असेल, मी त्या आमदाराला
आता फक्त कार्पेट आणि सिलकोट आणि साईड पट्ट्यांचं मुर्मीकरण करणे एवढंच आपलं काम राहिलेलं आहे.
काय?
तर हे कामही आपण विदिन एक 10 ते 12 दिवसात काम कंप्लीट करणार आहे. त्या येत नाही गावकऱ्यांचं कोणत्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टरकडून कोणती अडचण होणार नाही ही मी माझ्या पद्धतीने ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, सदर गोष्ट ही सदर काम हे जिल्हा परिषदेमार्फत आलेलं आहे, त्यामुळे मी ते सदर काम आपण करत आहोत.
आमची कोणती तक्रार नाही.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.